जेव्हा आम्ही हा प्रवास सुरू केला होता तेव्हा कधीच वाटलं नाही की हा प्रवास संपवावाही लागेल. एकदा हा दिवस कधी विसरन असं वाटत होतं, पण आता हा विसरू शकत पण नाही. पण बघा ना, उद्यापासून हे सगळं काही विसरावं लागेल, पण आम्ही विसरू शकत नाही. उद्यापासून नाही कोणता गजर, नाही कोणती शाळेची घंटा वाजणार. ज्या मैत्रिणीसोबत रोज शाळेत जात होतो आता ती मैत्रीणही नसणार. ती तिच्या रस्त्याने जाणार, आम्ही आमच्या रस्त्याने जाणार. उद्यापासून ह्या शाळेचे दरवाजे आमच्यासाठी कायमचे बंद, पण मनाचे दरवाजे कायमसाठी कायमस्वरूपी असणार.
जीवनाचा अर्थ न अर्थ आपल्याला शिकवतात, तेच आपले खरे गुरु म्हणून ओळखले जातात. सजला मिसने आम्हाला वर्षभर त्यांच्या लेकरासारखं नेहमी फ्रेंडली वागून राहणं. आणि तसेच आमचे दुसरे उदाहरण म्हणजे प्रमोद सर. आमच्या वर्गाला त्यांनी इतक्यांदा हाणलं, पण कवाच त्यांनी आम्हाला वर्गातनं बाहेर जाताना I would like to thank Shekhar sir सांगितलं, जिथं ज्यांना टेन्शन घेतलायचं आम्हाला, जर आम्ही अभ्या एखाद्या दिवशी अभ्यास नाही करून आलो तर दुसऱ्या दिवशी आम्ही अभ्यासच करून यायचो, एवढं असं आम्हाला लेक्चर द्यायचं, इतकं प्रेमाने लेक्चर द्यायचं. This farewell is not an emotional roller coaster for uh, which you include cherishing of your memories. Now I would like to thanks our English teacher Priya Miss. त्यांनी आम्हाला दहावीच्या वर्गात एकदाही वर्षातून एकदाही छडी हाणली नाही. सारखं आमच्याशी फ्रेंडली राहणे ही त्यांचा स्वभाव. मला thanks करायचं स्पेशल मंजुषा मिसला. म्हणजे मी या शाळेत आलतो, मी तिसरीत आलेलो होतो तेव्हापासून खूप हिंदीच्या टीचर आला येऊन गेल्या, पण असं ते फक्त शिक असं व्यवहारिक बोलताना कवाच हिंदी बोलत नव्हते, नुसतं मराठी आमच्या संग बोलायच्या. पण मंजुषा मिस आमच्याशी असं शिकवतानाच नाही नव्हे तर असंही वर्गात मरा हिंदी बोलायच्या आणि मंजुषा मिसला बघितलं की मनानं हिंदी बोलायचो आम्ही, आम्हाला एवढी मंजुषा मिसची सवय लागली होती. अशा आमच्या मंजुषा मिस, धन्यवाद मंजुषा मिस. परत गेलं गेलं तर आमचे लंगोटे सर, मागच्या ज्या दोन बॅच गेल्या त्यांनी त्यांना चलतं फिरतं कॉम्प्युटर म्हणलं, पण आमच्यासाठी ते आमचे वर्गाचे सपोर्ट सिस्टम म्हणून उभे राहिले, नेहमी आमच्या वर्गाच्या पाठीशी. Thank you sir. Last but not the least, Ganesh sir and Kavita miss to make this to make this beautiful campus we were uh, we where we made our memories. Also, also special thank to the teachers who helps us, Renuka miss, Veena miss, Bharti miss, Kirti miss, Poonam miss, Rohini miss, Ashwini miss, Manisha miss, Patil miss, Vaishnavi miss. Also thanks to all the driver uncles and special thanks to auntie to take care of us. Thank you.
Today we are present here for celebrate the farewell party of Standard ten, also parents meeting.
Dear teachers and friends, today is a very special day for all of us as we say goodbye to this school. We have spent many wonderful years here learning and growing together. We are grateful for all the supports we are for all the supports and and guidance for, from our teachers who help us become better students.
A don't speak.
Now I now, now I will speak about our teachers. Subject very nice आणि त्यांनी आम्हाला आईसारखे प्रेम दिले. रोज आल्यावर अर्धा तासाचा लेक्चर असायचा, पण त्यातली पंधरा मिनिट तर आम्हाला चांगल्या गोष्टी सांगण्यातच जायचे.
दाखवतो यांच्या. बरोबर आहे.
Thank you Sajala miss. Pramod विषय आम्हाला प्रिया मिस शिकवायच्या, त्यांनी पण खूप चांगल्या प्रकारे शिकवलं. Thank you miss. Shekhar सरांनी आम्हाला मॅथ्स खूप साध्या व सोप्या भाषेत शिकवलं. मॅथ्स शिकवण्यासाठी त्यांना पण thank you sir. Manjusha मिसनी पण हिंदी खूप चांगल्या प्रकारे शिकवलं. लंगोटे सरांनी पण हिस्ट्री आणि जॉग्रफी विषय खूप सोप्या भाषेत शिकवला आणि समजून सांगितला. सगळ्या शिक्षकांना धन्यवाद. Thank you.
कामयाबी कामयाबी की मिसाल बनो, जहाँ भी रहो कामयाबी की मिसाल बनो.
All good things come to an end. With this, we came to our end of farewell ceremony. We hope you all enjoyed and collected the best memories of your lifetime. I would like to thank each one of you you present here for being a part of this day.
आज यहाँ से विदा होकर चले जाओगे, पर आशा है कि जहाँ भी जाओगे खुशियाँ ही खुशियाँ पाओगे. जहाँ भी जाओगे खुशियाँ ही खुशियाँ पाओगे. Thank you. Now I now I request Aditya Kshirsagar to give vote of thanks.
Chief guest, respected principal, beloved teachers, parents, and dear students. I, Aditi, regard this an honor and privilege to extend my heartily vote of thanks each one of you. On this joyous occasion, parents teachers meeting and farewell, today I take this
दहावीचा निरोप समारंभ हा प्रवास कसा पूर्णत्वास आला हे समजलंच नाही. अगदी डोळ्याची पापणी उघडावी आणि झाकावी तसंच. एकंदरीत Glory English Medium School Upale Dumala येथे आमच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभाचा हा देखणा सोहळा अत्यंत चांगल्या प्रकारे संपन्न झाला. या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून त्या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचे ग्लोरी परिवारातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. साके सर या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित झाले होते. तसेच घाडगे सरांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. एकंदरीत हा सोहळा देखणा पद्धतीने संपन्न झाला. सोहळा संपन्न झाल्यानंतर विद्यार्थ्यांसोबत आमच्या सर्व शिक्षक बांधवांनी फोटो घेतले. हे फोटो, हा दिवस विद्यार्थ्यांच्या मनामध्ये, त्यांच्या आयुष्यभराच्या प्रवासात, त्यांच्या मनाच्या विचारमंचावरती हा दिवस कायम जिवंत राहील. माझ्या सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी, त्यांच्या पुढील प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. या विद्यार्थ्यांनी आमचं नाव आयुष्याच्या प्रवासात करावं आणि शिक्षक म्हणून आम्ही त्यांना लाभलो आणि विद्यार्थी म्हणून ते आम्हाला लाभले, हे आमचं भाग्यच आहे. आजच्या या सोहळ्यासाठी सर्व उपस्थित पाहुण्यांचे पुनश्च एकदा मनपूर्वक अभिनंदन.
Glory English Medium School Upale Dumala यांनी आज या ठिकाणी पालक मीटिंग तसेच दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभाचा सोहळा आयोजित केला होता. एकंदरीत हा सोहळा चांगल्या पद्धतीने संपन्न झाला. दहावीचा निरोप समारंभाचा सोहळा हा प्रत्येकाच्या आयुष्यातील अविस्मरणीय असा दिवस असतो. हा दिवस पुन्हा आयुष्यात कधीच येणार नाही. दहावीच्या लेकरांचा निरोप समारंभ आमच्या शाळेत संपन्न झाला. हा प्रवास कसा पूर्णत्वास आला समजला नाही. अगदी डोळ्यांच्या पापण्यांनी अलगद उघडावे तसंच.